नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
मंत्री भरतशेठ गोगावले या लाडक्या भावाला रक्षाबंधन करण्यासाठी सालाबादप्रमाणे याही वर्षी बहिणींची तुफान गर्दी जमली होती. रक्षाबंधनासाठी जवळपास बारा हजारपेक्षा जास्त भगिनींनी आपली उपस्थिती लावली. आमच्या लाडक्या बहिणी सुखी समाधानी राहाव्यात आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी ठामपणे राहावा ही इच्छा यावेळी नामदार भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केली आहे. सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला इतकं मोठं बहिणींचं प्रेम लाभलं हेच आम्ही भाग्य समजतो, असेही ते यावेळी बोलले. आजचा दिवस आमच्यासाठी आणि आमच्या भगिनींसाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो, असे उद्गार यावेळी मंत्री भरतशेठ गोगावले यांनी काढले आहेत. महाड येथून सचिन पवार यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.